अखिल भारतीय छावा संघटनेतर्फे शेतकऱ्यांना 5 लाखापर्यंत कर्जमाफी देण्यात यावी, त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा देण्यात यावा, याकरिता शेतकरी आसूड महामोर्चाचे आयोजन क्रांती चौक येथून करण्यात आले होते. जर मागण्या मान्य झाल्या नाही तर 8 दिवसानंतर मुख्यमंत्र्यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानावर धडक मारल्याशिवाय व जाब विचारल्याशिवाय राहणार नसल्याचा इशारा किशोर सुरड यांनी माध्यमांशी बोलताना दिला.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. शेतकऱ्यांना 5 लाख कर्जमाफी.
मला काहीच ठेवलं नाही आमच्याकडं. कपाशीचे भाव वाढे, खताचे भाव वाढे, आमचे जे ऊस आता 20 ऊस चालला 1000-2000 रुपयांना, त्यासाठी आम्ही आज पूर्ण अर्धनग्न होऊन आंदोलन करत आहोत.
आपण पाहिलं या होता आंदोलकांच्या मागण्या. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, पुढारी News, छत्रपती संभाजीनगर.
चला तर रे. काय मागणीला घेऊन तुमचं?
मोबाईल मोबाईल खाली घ्या. बूम थोडं वर घ्या आपले, बूम थोडं वर घ्या, बूम थोडं वर घ्या सचिन सर.
Okay sir.
मागवा ना, मागवा ना.
काय मागणीला घेऊन तुमचं हे आंदोलन सुरू आहे? तुम्ही एवढ्या आक्रमक होण्यामागचं कारण काय?
आज अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने शेतकऱ्यांना सरसकट 5 लाखापर्यंत कर्जमाफी झाली पाहिजे. कारण की जो सरकार इलेक्शनच्या पिरियडमध्ये 2 लाखाची, 3 लाखाची कर्जमाफी करतं, ती कर्जमाफी आम्हाला मान्य नाही. सरसकट जर कर्जमाफी केली तर शेतकरी हा कुठंतरी सुजलाम सुफलाम होईल. कारण याच्यामध्ये फक्त शेतकऱ्याचं क्रॉप लोन हे माफ होतं, MT loan तसंच राहतं. त्यासाठी सरकारने लवकरात लवकर 5 लाखापर्यंत कर्जमाफीची घोषणा करावी व सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा देण्यात यावा. कारण की चोलामंडलम फायनान्स कंपनी आपल्या संभाजीनगरला दिलेली, ती कंपनी खूपच बोगस आहे. ती फक्त एक एक वर्ष तुरीला विमा देतं तर कपाशीला जातो. त्यासाठी सरसकट शेतकऱ्यांना पीक विमा भेटला पाहिजे. अन्यथा जर सरसकट पीक विमा भेटला नाही तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये आम्ही मुख्यमंत्र्याच्या वर्षा शासकीय निवासस्थानी धडक मारल्याशिवाय राहणार नाही व त्यांना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही.
ओके, नाव काय तुमचं?
किशोर शिरोड.